सांगली जिल्ह्यातील जनतेनेच आता ही निवडणूक हातात घेतली आहे. यामुळे आता किती जरी बडा नेता आला तरी जनताच खासदार ठरवणार आहे. याच कारणाने मी बंद दार फोडून खासदार होणार आहे. लोकांनीच ही निवडणूक हातात घेतल्याने माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, मुंबईतील मराठी लोकांवरती अन्याय होऊ नये म्हणून स्वर्गीय वसंतदादांनी बाळासाहेब ठाकरे यांना शिवसेना वाढीसाठी मदत केली. त्यांच्याच पक्षाने आघाडीला विश्वासात न घेता उमेदवाराची घोषणा केली. अनेकांच्या पुढे पेच निर्माण केला. परंतु जनता सुज्ञ आहे, ती नक्कीच मला लिफाफ्यातून प्रेमाचा आहेर देणार आहे. जाईल तिथे सर्व जनतेचा, मतदार बंधू भगिनी, तरुणाईनी यांचा प्रचंड उत्साह बघायला मिळतो. हीच माझ्या विजयाची नांदी आहे. यावेळी पलूस तालुक्यातील वसगडे, खटाव, ब्रह्मनाळ, सुखवाडी, चोपडेवाडी, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, माळवाडीतील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.